कधी विचार केलाय का, स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? ते फक्त 15 ऑगस्टला ध्वज फडकवणं नाही, ते आहे प्रत्येक दिवशी देशासाठी जगणं. आज आपण अशा काही शब्दातून त्या भावना बोलून दाखवणार आहोत, ज्यात आहे स्वप्न आणि संकल्प. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण काही विशेष प्रेरणादायक चारोळ्या, जे मनाला स्पर्श करतील आणि विचारांना नवी दिशा देतील. चला, देशभक्तीला थोडे शब्द देऊया. देशप्रेम म्हणजे फक्त जयघोष नव्हे, तो आहे एक अंतर्मनाचा आवाज, जो म्हणतो, मी देशासाठी आहे, प्रत्येक कृतीतून, विचारातून आणि स्वाभिमानातून. देशप्रेम गाण्यात नको, ते कृतीत दिसलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळालं म्हणत बसू नको, ते टिकवण्यासाठी लढलं पाहिजे. देशप्रेम म्हणजे युद्ध नव्हे, ते आहे शांततेसाठी लढणं, एकमेकांना समजून घेणं आणि देशासाठी एकत्र उभं राहणं. स्वातंत्र्याच्या नावावर चर्चा करणे सोपे आहे, पण त्यासाठी स्वतःमध्ये बदल घडवणं तेच खऱ्या अर्थानं देशप्रेम आहे. मातृभूमीच्या ममतेला ना कुठलं मोल, ना कुठली सीमा. तिच्यासाठी झिजणं हीच खरी जीवनाची गरिमा. स्वातंत्र्य मिळालं हे खरं आहे, पण सांभाळणं अजूनही बाकी आहे. शत्रू बाहेर नाही आता, पण जाती धर्माच्या भिंती पाडणं बाकी आहे आता. झेंड्याला सलाम करताना त्या हातांची आठवण ठेव, जे हसत हसत गेले. ते फक्त नावापुरते वीर नव्हते, ते होते देशाचे खरे शिल्पकार. त्यांनी ज्यासाठी प्राण दिले, तो भारत आपल्याला घडवायचा आहे, जिथे tiranga फक्त झेंडा न राहता स्वाभिमान बनावा. आपल्याला भारत नाव उच्चारताना अभिमान वाटावा. स्वातंत्र्य फक्त हक्काचा उत्सव नाही, ते आहे कर्म, कर्तव्य आणि स्वाभिमानाची ओळख. जोपर्यंत आपण ते समजून घेत नाही, तोपर्यंत देशासाठी आपलं योगदान अपूर्णच राहते. मातृभूमी म्हणते, मी तुला फुलवलं, आता तू मला जप. तुझ्या कर्मात दिसू दे माझं खरं रूप. प्रेम आणि त्यागाने जपू देशाचं स्वरूप. स्वातंत्र्य म्हणजे घोषणा नव्हे, तो आहे प्रत्येक निर्णयातला स्वाभिमान. तू जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतोस, तेव्हाच खऱ्या अर्थाने फडकतो tiranga तुझ्या मनात. देश कुणाच्या घोषणांनी नव्हे, कुणाच्या निवडणुका जिंकण्यानेही नव्हे, तो बदलतो जेव्हा सामान्य माणूस असामान्य जिद्दीने उभा राहतो. ती माती, ते बलिदान फक्त इतिहासाच्या पुस्तकात नको राहू दे. त्यांच्या स्वप्नांचा तू वारसदार आहेस. त्यांची कृती तुझ्या जीवनात उतरू दे. 15 ऑगस्टला ध्वज फडकवतो, पण 16 ऑगस्टला विसरून जातो. स्वातंत्र्य हा दिवस नसून तो तर प्रत्येक श्वासात सळसळणारा विश्वास असतो. आशा आहे तुम्हाला या देशभक्तीपर चारोळ्यांनी भरभरून प्रेरणा दिली असेल, तर लगेच लाईक करा आणि आपल्या देशभक्त मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण देशासाठी प्रेम आणि जोश वाढवणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि असं देशप्रेम सतत वाढवण्यासाठी Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. स्वातंत्र्य म्हणजे फक्त हक्क नव्हे, तर देशासाठी जबाबदारी देखील आहे. चला, प्रत्येक दिवस देशासाठी काहीतरी नवीन करूया. जय हिंद, जय भारत.